एक मोठी बातमी आपल्या समोर येते. नगर परिषदेच्या मतदानावेळी बोगस मतदार सापडले, दोन जण ताब्यात, गाड्या भरून बोगस मतदार आणल्याची माहिती. राज्यातील दोनशे चौसष्ट नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून मतदारांचा कौल आज मतपेटीत कैद होतोय. निवडणुकांच्या निकालाअंती मतदार राजाने कोणाला साथ दिली आहे हे कळू शकणार आहे. असं असताना राज्यातील अनेक ठिकाणी ई व्ही एम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड होऊन मशीन बंद पडल्याच्या घटना घडल्या आहेत आणि यामुळे मतदार याद्यांमधील घोळ इत्यादी कारण मतदारांचा मनस्ताप वाढवणारा ठरतो आहे. अशातच बुलढाण्यात दोन बग बोगस मतदार पकडण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर येते. BULDHANA नगरपालिका निवडणुकीसाठी आज दोन डिसेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. अशातच मतदानाला केवळ दीड तास उलटत नाही तर बोगस मतदान करण्याची सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक पंधरासाठी गांधी प्राथमिक शाळा येथे मतदान केंद्र आहे आणि तेथे असलेल्या वैभव देशमुख नामक व्यक्तीच्या नावावर कोथळी तालुका मोताळा येथील एक जणास उमेदवाराने मतदान केल्यानंतर पकडले आहे. त्याच्यासोबत आणखीन एक जण आहे. कोथळी इब्राहिमपूर येथून अन्य काही लोक बोगस मतदान करण्यासाठी आले आहेत. कोथळी इब्राहिमपूर येथून अन्य काही लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले आहेत. दरम्यान घाटा घालून जवळपास दोन गाड्या भरून बुलढाण्यामध्ये बोगस मतदार आणले गेले आहेत. या गंभीर बाबीची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
बाहेरचा मतदार आला होता, इथला मतदार नाही, बोगस मतदार होता. काय नेमका प्रकार?
तीन मतदार ते अंदर गेले, डायरेक्ट शाई लावली. मी त्याला अडवायला गेलो तर त्यांचे जे ज्यांनी त्यांना पाठवलं इथं त्यांनी माझी कॉलर पकडली. मी त्यांना दोघांना पण शाई मारून सही मारून आल्यानंतर पण मी त्यांना बाहेर ओढलं, ते पळून गेले इथनं. एक तुमच्या देखत पकडला होता आणि हे त्याचं त्याच्या खिशातलं काढलेलं
आधार कार्ड.
आधार कार्ड.
काय नाव आहे तुमचं सांगा.
सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल, ओरिजिनल सांगा.
नाव सांग.
अभिषेक.
पूर्ण नाव सांग.
अभिषेक हरमकर.
त्यांचं तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला? कोण कोण
भेटणार आहे?
पण नाहीये.
कोणी पाठवलं तुम्हाला? पाठवलं कोणी?
मतदान करणार होते? कोणतं
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
आता कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
ते तर काही माहित नाही.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव.
गावातले.
नाव सांगा त्याचं, कोण होतं नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
हा, गणेश हरामकर. कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहित.
अरे असं कसं?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
नाही.
गाडीचे नंबर काढले
गाडी नंबर काय?
मध्ये आले ते.
आतमध्ये गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
अय, गाडीच्या
काय सांगून आणलं?
कुठं गाडी गाडीच्या
काय सांगून आणलं?
आम्ही येतो आतमध्ये. चला.
काय सांगून आणलं?
काहीच नाही, फक्त म्हणतो वोटिंग केलं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं.
Bureau report, S B N Marathi.